नमस्कार मित्रांनो, ही पहा आपले बाल्कनी ग्रिल बनवले. ते बाल्कनी ग्रिल बनवले ते आपण 20, या 20 आता फिटिंग करायचं. आता 20 म्हणलं की किती डोक्याला ताप आहे. 20 बाल्कनी बसवायची म्हणजे जोक गोष्ट नाही. आता ह्याला पर्याय म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का? डायरेक्ट क्रेन बोलवली. क्रेन बोलवली, डायरेक्ट क्रेनने उचलली डायरेक्ट हातात. काय दुसरं वडायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट हातामध्ये घ्यायची. आता हो का, आली जवळ आली. आता बघा, हो का, आली जवळ. हां, कसं आहे हो का, काय होतं लोकांनी वडायचं बी काय नाही, पण एवढं वडायचं म्हणलं लोकांना नाही ना ही होत, किती त्रास आहे. 20 बाल्कनी म्हणजे जोक आहे का बरं, बारीक पण नाही त्या. आता एवढं सगळं वडायचं हे करायचं, त्यापेक्षा म्हणलं जाऊन द्या, थोडे 4 रुपये जातील, पण म्हणलं चला. क्रेननी कसं झालं, डायरेक्ट उचलली, डायरेक्ट हातामध्ये आली, घेतले डायरेक्ट 4 कोपऱ्यावर 4 खिळे मारले, क्रेन लगेच खाली सोडून द्यायची. क्रेनवाल्याला सांगितलं, एक आम्ही हातात घेतली, थोडीशी ही झाली.